नमस्कार, मी सुस्मिता. News18 लोकमतच्या या फेसबुक लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबईकरांना चेंबूर पासून संत गाडगे महाराज चौक अर्थात सात रस्त्यापर्यंत सेवा देणारी मोनो सेवा आणि या मोनोमधील अनेक तांत्रिक बिघाडांमुळे गेल्या काही दिवसांमध्ये विशेष चर्चेत असणाऱ्या मोनोचा प्रवास हा 20 सप्टेंबर पासून थांबणार आहे. मुळातच 20 सप्टेंबर नंतर मोनो कधी पुन्हा येणार परत, याबाबत अनेक चर्चा आहेत आणि सध्या आपण आहोत मोनोच्या अशाच एका वडाळ्यातील रॅकमध्ये अर्थात गाडीमध्ये. या मोनोची पुढचा टप्पा जो असणार आहे तो अद्ययावत असणार आहे. समोर आपण बघताय वडाळा डेपोच्या बाहेरील हे सगळे ट्रॅक आहेत जे मुंबईला धावतं शहर बनवतात ते हे सगळे ट्रॅक आहेत. या समोरच्या डिस्प्लेमधनं आपल्याला पाहायला मिळते की mumbai monorail ही आता मेट्रो प्रमाणेच अद्ययावत झालेली आहे. CBTC टेक्नॉलॉजीचा वापर यामध्ये केलेला आहे. मोनोरेलने प्रवास करत असताना सुरक्षित प्रवास व्हावा याकरता ही सगळी प्रणाली असणार आहे. ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी मोनो थांबवण्यात येईल त्या ठिकाणच्या बाबतीत थेट प्रवाशांशी संवाद साधणं सुद्धा सहज शक्य होणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ज्या वेळेला मोनोतील अनेक प्रवासी अडकलेले होते त्यावेळेला ही जी समोर आपण बघताय ती ही जुनी monorail होती, ज्यामध्ये लोकांना बाहेर काढणं मोठ्या जिकरीचं होतं. मुंबईतील फायर ब्रिगेडनं हे आव्हान पेललेलं आणि त्यानंतर आता ज्या ठिकाणी मी उपस्थित आहे हे आहे मुंबईतील सगळ्यात अद्ययावत असे नवीन मोनोचे डबे. या मोनोच्या साधारणपणे 10 गाड्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत, ज्यामध्ये अद्ययावत प्रणालीचा वापर केला. इथे डोअर्स ओपन होतात आणि त्याच वेळेला त्याचे सिग्नलिंग आहे, ज्या सेन्सॉरच्या मदतीनं या गाडीमध्ये साधारण किती प्रवासी चढले, या प्रवाशांची संख्या साधारण किती आहे, वजन किती आहे, या सगळ्या बाबतीतली माहिती दिली जाते. 5 इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानापैकी 5 इंटरलॉकिंग सिस्टीम याच्यामध्ये आहे. 32 ठिकाणी अशी ही इंटरलॉकिंग सिस्टीम बसवण्यात आलेली आहे. 500हून अधिक RFID या ठिकाणी आहेत. 90 ट्रेन डिसेक्शन सिस्टीम सुद्धा या संपूर्ण ट्रॅकवरती असणार आहे. ट्रॅक साईड सिग्नलिंगचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि म्हणूनच एकत्रित पद्धतीनं 21 बदल या मोनोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. साधारणपणे आसन क्षमता जर आपण विचारात घेतली तर 520 आसन क्षमता या संपूर्ण मोनोची आहे. अद्ययावत ज्या वेळेला हे रॅक होता त्यावेळेला हँडिकॅप दिव्यांगांसाठी विशेष अशी जागा इथे तयार करण्यात आलेली आहे. यापूर्वीच्या मोनो गाड्या या अद्ययावत होत्याच, परंतु त्यामध्ये दिव्यांगांसाठी विशेष जागा नसल्याने अनेक अडचणी निर्माण व्हायच्या. आता साधारणपणे आपण जर बघितलं तर नवीन मोनोरेलची वैशिष्ट्य काय आहे तर 10 monorail पैकी प्रत्येकी 4 कोच या सगळ्या मोनोमध्ये असणार आहेत, ज्यामध्ये साधारणपणे 520 प्रवासी प्रवास करू शकतात. 80 प्रवाशांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
ज्या वेळेला मोनो एखाद्या ठिकाणी अडकते तर त्यावेळेला नेमकं काय होतं, समोर आपण बघताय ही दुसरी एक मोनो आहे. ज्या वेळेला कोणतीही मोनो अडकते त्यावेळेला एका बाजूला ती जरा झुकल्यासारखी वाटते आणि हेच होऊ नये याकरता प्रवास आरामदायक व्हावा म्हणून 4 एअर सस्पेन्शन या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. 4 गार्डर व्हील सुद्धा बसवण्यात येणार आहे. फायर सेफ्टी सुद्धा कोणत्याही प्रवासामध्ये महत्वाची असते. या आसन क्षमतेसोबतच आपण जर बघितलं तर 2 सेन्सर तुम्हाला इथे पाहायला मिळतात. हा फायर सेन्सर आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं टेक्नॉलॉजी वापरण्यात आलेली आहे ज्यामध्ये 30 मिनिटापर्यंत अग्नी रोखण्याचा, फायर थांबवण्याची कपॅसिटी यांची आहे. सोबतच या सगळ्या घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद होणार आहे. त्यामुळं वाहन निरीक्षण आणि नियंत्रण या सगळ्यामध्ये थेट आयपीचा आपण यामध्ये समावेश झालेला पाहायला मिळतोय. या संपूर्ण रॅक्समध्ये आणखीन एक गोष्ट महत्वाची आहे, ती म्हणजे डिस्प्ले सिस्टीम आणि मदत युनिट अर्थात हेल्प युनिट या ठिकाणी म्हटलेलं तुम्हाला पाहायला मिळतं. आपण बघितलेलं 1-1.5 महिन्यापूर्वी जेव्हा ही मोनो कोसळली, बंद पडली होती, त्यामध्ये लोक अडकलेले होते, तेव्हा संवाद साधण्यासाठी कोणताही पर्याय नव्हता, म्हणून ही माईक सिस्टीम अर्थात मदत सिस्टीम बनवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही एका बाजूने बोलल्यानंतर समोर तुम्हाला प्रतिक्रिया सुद्धा येणार आहे. नेमका चालक काय बोलत आहे हे तुम्हाला या स्पीकरवरती ऐकू येणार आहे. एका वेळेला किती प्रवासी चढले, किती प्रवासी उतरले याचे SOP आता जाहीर करण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुरुवातीला मलेशियामधनं आलेल्या या monorail ला आता भारतीय बनावटीचा छप्पा लागलेला आहे. Made in India, make in India याच्या संकल्पनेतनं ही सगळी मोनो साकार झालेली आहे. कपलर डिझायनिंग मध्ये सुद्धा मोठे बदल करण्यात आलेले आहेत. बेअरिंगचं तापमान, tyre pressure monitoring, traction convertance अशा वेगवेगळ्या अद्ययावत प्रणालीचा वापर केलेला आहे. LED lighting तुम्हाला इथं पाहायला मिळते. ज्या वेळेला तुम्ही प्रवास करतात अनेकदा तुमचे मोबाईल, तुमचे लॅपटॉप जर डिस्चार्ज होत असतील तर त्यासाठी म्हणून अशा पद्धतीचे चार्जिंग पॉइंट तुम्हाला इथं पाहायला मिळतात. आणि या प्रवासादरम्यान कुठल्याही पद्धतीनं प्रवाशांना असुरक्षित वाटू नये म्हणून पुढील स्थानक काय आहे, पुढच्या स्थानकामध्ये डोअर्स कुठल्या बाजूला उघडणार आहेत, आजूबाजूच्या परिसरामध्ये साधारणपणे काय महत्वाच्या वास्तू आहेत, महत्वाची ठिकाणं आहेत जिथे तुम्ही जाऊ शकता, अशा सगळ्या पद्धतीची माहिती इथे मिळते. लोड व्हील आणि लोड व्हीलर कॉमन रिंग याचा सुद्धा वापर करण्यात आलेला आहे, ज्यामुळं अतिरिक्त भार हा कमी करता येऊ शकेल. ज्या ज्या वेळेला मोनो अडकते त्यावेळेला पॅनिक सिच्युएशन असते, टेन्शन येतं, जीव मुठीत घेऊन प्रवासी प्रवास करत असतात आणि अशा प्रवाशांचा विश्वास संपादन करणं हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा मोनोसाठी येत्या काळामध्ये असणार आहे. म्हणूनच आपण जर बघितलं तर 20 सप्टेंबर पासून ही monorail सुट्टीवर जाणार आहे. काही दिवस मोनोची वाहतूक बंद असणार आहे.
ज्या वेळेला तुम्ही प्रवास करत आहात त्यावेळेला तुम्हाला सुरक्षित वाटावं म्हणून आता हे अद्ययावत रॅक्स तुम्हाला पाहायला मिळत आहेत. सपोर्ट सिस्टीम इथे आपल्याला पाहायला मिळते आहे. साधारणपणे 10 अशा पद्धतीच्या गाड्या येऊन आता वडाळ्यातील या डेपोमध्ये आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. News18 लोकमतच्या मदतीनं तुम्ही याचा अनुभव घेताय. परंतु सगळ्यात महत्वाचे चॅलेंज या सगळ्या प्रवासादरम्यान एकच राहणार आहे, ते म्हणजे मुंबईकरांचा विश्वास संपादन करणं. चेंबूर, वडाळा, त्यानंतर लोअर परेल, नायगाव अशा अनेक भागातनं ही मोनो प्रवास करत असते आणि दररोज मोनोने प्रवास करणाऱ्या नागरिकांना एक समस्या कायम जाणवते, ते म्हणजे प्रवासी संख्या मोनोमध्ये कायमच कमी असते. परंतु पावसाच्या परिस्थितीमध्ये किंवा गर्दीच्या वेळेमध्ये, अचानक एखाद्या कॅलेमिटीच्या वेळेमध्ये मोनोला पसंती दिली जाते. तशाच पद्धतीची पसंती ही त्याही दिवशी देण्यात आलेली ज्या वेळेला मोनो बंद पडलेली होती. आणि या घटनेतनं वारंवार आपण जर बघितलं तर MMRDA मार्ग काढण्याचा प्रयत्न करते. मग अगदी जी अडकलेली माणसं आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठीची सिस्टीम असेल, त्याचबरोबर मॅट लिफ्टिंग सिस्टीम असेल, फायर ब्रिगेडला तैनात करणे असेल, सोबतच ज्या वेळेला मोनो बंद पडते त्यावेळेला कुठल्याही पद्धतीचं रेकॉर्डिंग पाहायला मिळत नाही म्हणून बसवण्यात आलेले CCTV असतील किंवा मोनोमध्ये आणखीन एक वेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान आता पाहायला मिळणार आहे. आजूबाजूला दोन मोनो असताना मध्ये साधारणपणे 170 ते 180 मीटर पर्यंतची लांबी असणारा एक पॅच बनवण्यात आलेला आहे, ज्याच्या मदतीनं दोन मोनोंमधील म्हणजे जर अप दिशेला आणि डाऊन दिशेला जाणारी मोनो असेल तर त्या प्लॅटफॉर्मच्या मदतीनं लोकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणच्या मोनोमध्ये स्थलांतरित होण्याची संधी मिळत असते. अशा पद्धतीचे ट्रॅक सुद्धा आता अद्ययावत झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे रेस्क्यूचा पर्याय ज्या वेळेला अद्ययावत केला जातो त्याच वेळेला हे मोनोचे डबे सुद्धा अद्ययावत होणं गरजेचं आहे. खरं तर मोनो ही पांढरा हत्ती मुंबईसाठी आहे आणि हा पांढरा हत्ती पोसणं काही सोपी गोष्ट नाही, कारण मोनोच्या अनेक स्टेशन्सला कनेक्टिव्हिटी नाही आणि त्यामुळे प्रवाशांची संख्या म्हणावी तितकी नाही. साधारणपणे प्रति दिवशी वर्किंग डेज मध्ये जर आपण बघितलं तर 18 ते 19 हजार प्रवासी हे मोनोने प्रवास करतात. त्यांची संख्या अतिशय कमी आहे, परंतु ही प्रवासी संख्या वाढवणं, प्रवास सुरक्षित करणं आणि मुंबईकरांचा विश्वास संपादन करणं अशा अनेक चॅलेंजेसला MMRDA ला समोर जायचंय. आणि त्यापूर्वी मुंबई मोनो ही काही दिवसांसाठी विश्रांतीवर जाते, काही दिवसांसाठी आराम करणार आहे आणि नव्या जोमानं पुन्हा एकदा ट्रॅकवर उतरणार आहे. ती कधी येणार याबाबतची निश्चित तारीख आतापर्यंत जाहीर करण्यात आलेली नाही. MMRDA प्रशासनाकडून लवकरच याबाबतची तारीख जाहीर केल्या जाईल. परंतु त्याआधी आपण बघतोय की न्यूज 18 लोकमतच्या मदतीनं हे नवीन रॅक, नवीन प्रणाली नेमकी कशी असेल हे आम्ही तुम्हाला दाखवलंय. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत रहा news18 lokmat. आपल्या सगळ्यांची रजा घेते मी सुस्मिता फदाणे पाटील आणि माझ्यासोबत होते व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत रहा news18 lokmat. धन्यवाद.